नमस्कार मैत्रिणींनो, मी आज घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन भाजी. हे बघा, हे कटिले, कटुले, कटेले, आम्ही तर कटेलेच म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे मला कळवा. मी करणार आहे याला दाणे लावून. यासाठी मला लागणार आहे तुरीची डाळ आणि कटेले. हे मी बारीक कापून घेणार आहे. आता याची मी एक सिटी करून घेणार आहे. असे शेंगदाणे भाजून घेतले मी. तिखट फिकी जशी भाजी लागते त्याच्यानुसार मिरच्या मी याला घेतल्या एवढ्या मिरच्या, सात लसूण, आल्याची पावडर. आता तुम्ही म्हणाल आल्याची पावडर, हो मी आल्याची पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला जर बघायचं असेल मी आल्याची पावडर कशा प्रकारे केलेली आहे तर माझ्या अन्नपू Bharati Annapoorna ह्या चॅनलवरती माझा व्हिडिओ बघू शकाल. हे बघा, अशा प्रकारे भाजून घेतल्या. आता या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे मी. हे बघा, अशा प्रकारे वाटली. आता यात कोथिंबीर टाकेल मी. हे पहा, अशा प्रकारे वाटली ती चटणी. तेल, जिरं, चटणी, किंचित थोडा दीपक मसाला टाकेल मी. आणि कलरनुसार हळद.
यात जाणार आहे मिक्सरचं पाणी. हे बघा, ही ती मी अशी कोथिंबीर वरतून वाटली ना, पूर्ण चटणी वाटल्यानंतर कोथिंबीर टाकली आणि थोडंसं फिरवलं. बघा किती छान कलर आला आहे ना, दिसायलाही छान दिसते. आणि तशी हे बघा अशा प्रकारे उकडलेलं आहे ते. चवीनुसार मीठ. झाली तुमची गरमागरम छान अशी कटेलेची हिरवी दाणे लावलेली भाजी. येत्या का जेवायला?